वाल्मिकी मेतर समाज दुर्गामाता मंदिराचा स्लॅबचा शुभारंभ इचलकरंजी प्रभा क्रमांक मध्ये कामगार चाळीतील आमदार डॉक्टर राहुल लावाडे यांच्या वाढदिवसानिमित्त व दसऱ्यानिमित्त वाल्मिकी मेहतर समाजाच्या दुर्गामाता मंदिराचा स्लॅब टाकण्याचा प्रारंभ आमदार डॉक्टर राहुलावाडे यांच्या हस्ते झाला त्यावेळी आयोजित कार्यक्रमात बोलताना ते म्हणाले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमसाफल्य योजनेअंतर्गत कामगार चाळी ते दोनशे घरे बांधली जाणार आहेत त्यासाठी सुमारे त्र्याहत्तर कोटीच्या निधी मंजुरीचा प्रस्ताव अंतिम टप्प्यात आहे माननीय उपनगराध्यक्ष राजपुते यांनी या कामाचा सतत पाठपुरावा केला आहे असे प्रतिपादन आमदार डॉक्टर राहुल आवडे यांनी केलं स्वागत व प्रास्ताविक माननीय उपनगराध्यक्ष रविराजपूते यांनी केलं ते म्हणाले प्रभाग क्रमांक दहा मधील समस्या सोडवण्यासाठी आपण सगळ्यांच्या सहकार्याने प्रयत्न केले आहेत हे नागरी विकास व जनविकासाचे कार्य अव्यास्त सुरू राहणार आहे या कार्यात खासदार ख माने आमदार डॉक्टर राहुल आवाडे माननीय आमदार प्रकाश आवाडे माननीय आमदार सुरेश अळवणकर माननीय श्री रवींद्र माने आदींचे सहकार्य लाभल्याचे त्यांनी स्पष्ट केलं आमदार डॉक्टर आवाडे म्हणाले कोणत्याही कामाचा जिद्द आणि चिकाटीने रवी राजपूते यांनी पाठपुरावा करतात त्यामुळे प्रभाग क्रमांक दहा मधील समस्या सुटल्या आहेत हा अन्य नगरसेवकांसमोर आदर्श आहे यावेळी माननीय नगरसेवक प्रकाश मोरे विलास मामा गाताडे शामराव कुलकर्णी दिलीप मुथा आप्पा काजवे राजू राजपुते प्रमोदजी बेलेकर सव्व श्री शिवाजी जगताप अरुण निंबाळकर संजय केजके संजय भंडारे शिवाजी शिंदे गणेश जाधव धनाजी डोईफोडे सरदार मुजावर चंद्रकांत जासूत गणेश कांबळे विनोद कांबळे श्रीकांत टेके प्रदीप कांबळे किरण कांबळे रमेश अण्णा जगवाले रजाक भाई उस्ताद शशिकांत कांबळे सोनीकर मामा नरेश सावंत तानाजी अनंतपुरे शांताराम जगताप नाकूबाई लोंढे दिलीप धातुंडे सुषमा राजपूते रोहित राजपूते नितेश राजपूते सुधाकर कांबळे आदी भागातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते इचलकरंजीहून प्रतिनिधी नितीन दबडे पहात्रा राहा वायरलेस मराठा